हाय, नमस्कार, कशा आहात? आज आपण बोंबील फ्राय करणार आहे. त्याला मी स्वच्छ धुवून पंधरा ते वीस मिनटासाठी मी मीठ लावून पाणी काढण्यासाठी ठेवलं होतं. व्यवस्थित मीठ लावलं, पाणी काढलं आहे त्याचं मी. आणि आता त्यासाठी थोडंसं मी आपलं आगळ असतं ना, ते आगळ घ्यायचं थोडंसं, ते लावायला व्यवस्थित लावून घेऊया आपण. त्याच्यानंतर हळद आणि आपलं लाल तिखट आहे ते घ्यायचं, असं मस्त की लावून ठेवायचं त्याला. आणि मीठ आपण लावलेलं आहे त्याला, म्हणून त्याला थोडंसंच आपण आधी मीठ लावून ठेवायचं घ्यायचं. थोडं मी एक पुन्हा त्याला एकजीव करून घेते मी. तर मसाला पण एकजीव करून घेतला. थोडीशी मी अद्रक लसूणची पेस्ट घेतली थोडीशी, ती लावायची. मीठ लावलेलं आहे त्यामुळे थोडंसं नावाला मीठ घेऊया. आपण लावून ठेवलेलं आहे पहिलं मीठ पाणी जाण्यासाठी. बघा थोडंसं मी मीठ घेतले. तर हे पूर्ण एक जीव होईपर्यंत आपण याला पाच ते सात मिनिटासाठी असंच लावून ठेवायचं. बोंबील फ्राय, ओले बोंबील फ्राय. आता आपण बोंबील फ्राय करायला घेणार आहोत. बोंबलाला आपले दहा मिनटं होऊन गेलेत. इकडे मी तांदळाचं पीठ, रवा आहे, रवा जाडा मिळाला मला, बारीक नाही होता माझ्याकडे, त्यामुळे मी तांदळाचं पीठ घेतलं. जर रव्याचं जर तुम्हाला बारीक रवा असतो झिरो नंबरचं, ते जर घेतलं तर तुम्हाला तांदळाचं पीठ घ्यायची गरज लागत नाही. आणि लाल तिखट घेतलेलं आहे. याच्याला या आपण बोंबलाला सगळं लावलेलं आहे, मीठ वगैरे सगळं लावलेलं आहे. जर कमी वाटलं तरच मीठ टाकायचं, नाहीतर मीठ टाकायचं नाही. आणि आता आपण तवा ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेऊया. आणि थोडंसं कत्ते कढीपत्ता मी हातात घेतलेला आहे बारीक करून. हे आपण एकजीव करू, सर्व मिक्स करून घेऊया सगळं. म्हणजे बोंबील असे नरम नरम नाही राहणार, कडक कडकच बोंबील छान वाटतात खायला. आता आपण हे बोंबील फ्राय करायला कढीपत्ता थोडा टाकायचा याच्यामध्ये. मेथी. बोंबील फ्राय चाललेत. हे बघा बोंबील फ्राय. त्याला असं शिजून द्यायचं आपण. तर मच्छी आपली थोडीशी उलटून घ्यायची बोंबील. त्याला खूप जपून उलटावं लागतं. त्याला परत आता आपण असंच ठेवायचं बारीक गॅस. ते मध्ये मध्ये बघायचं आपण बरोबर फ्राय होत आहेत की नाही ते.